या आदात मध्ये अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गट झाले दहा सेमी झाले आणि फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानासाठी उत्स्फूर्तात प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी चालकांनी समस्त चाहत्यांनी ज्यांचं यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं संयोजक आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ पेळगाव यांच्या वतीनं प्रथमपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान संपन्न झालं या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या आदत मैदानात नऊ आणि दहावा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी डाळीसाठी आणि चषकसाठी चिठ्ठी टाकली जाणार पहिली गाडी तास क्रमांक नऊ वरून रविवारी डबल महाराष्ट्र हिंदी केसी दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक दहा वरून रविवारी वकील फॅन्स क्लब शेटपाई आटपारी या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या तास क्रमांक नऊ वरती गाडी पाली डबल महाराष्ट्र क्षेत्र हिंद क्षेत्र नंद्या ग्रुप दादा पाटील कंदूर आणि सोर्मेला आणि माणिक शेर गायकवाड मथोरा फार्मा चिंचावड शिबोमा यांचा ठिकाणी राजापाल आणि त्या तुर्ला बापूसाहेब भाड वाघुली कमली अमित बाजी साधुरूप तळेगाव यांचा या ठिकाणी आणि दुसरी गाडी जे या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा गाडी वकील ब्यासगाव शेतपाई पर आठपाळे यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्याकडून अमोल परिवार अमोल फौजी कलेरके यांचा तेजय हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगलवेळा रेटे दत्ता बोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे वारकरी ठरले सुंदर अशी गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पाळली गट सुद्धा त्या ठिकाणी कळला काढला सेमीला बंद पाहली परत एकदा फायनलला करायला पळाली सुंदर अशी गाडी पाहिली आयुष्य विजय बापू तळेकर विंद जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला का चेतग्रुप कोल यांच्या ठिकाणी छोटा चित्रपाला छोटा चित्र आणि सेवा आजच्या हरी हरिया पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून आणले ओम श्री चैतन्य काळिका प्रसन्न मार्गव स्वतःप्रिया इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबा बापसाई आदित्य आव्हाड नाशिक आणि तास क्रमांक पाच रुंद गाडी सेना प्रसंग अशोक जगदीश बापू शिंदे गोळी देवाची बापूशेट आंबेडकर वडकी पुणे या गारें ना को को दोन गाड्यांना सहावारी आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोनही गाड्या पाळल्या त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाहिली कोण श्री चैतन्य तारीमा कसं भार्गव सोमनाथ पाडी इगा ग्रो बावीस सत्याहत्तर दाभाड नापसाई यांच्या ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाला आणि तुला आदित्य सेठ आव्हाड नाशिक यांचा हिंद केसरी पाकड्या एकाहत्तर एकाहत्तर पाहला आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहली ती गाडी आहे नाचा प्रसन्न सोहम ज्योती बापू सिंदी उरळी देवाचे बापूजेठ डंबेकर वडकी पुणे यांचा घरचा सात पाला सोनिया भावी साखरा सोनिया आणि शिव सुंदर सुंदराची गाडी या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी करली आजच्या मैदानात सुंदर असं दिव्य पेडगावकरांचं मैदान या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार होऊन डावली जय हनुमान सरपंच राजाबा भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी अकराशे गाड्यांमध्ये फायनलला पातळ ठरला मालकाचा या ठिकाणी आनंद गगनाथ महाराज रायपर रुप टिळी छत्रपती संभाजीनगर वैजापूर घरांच्या या ठिकाणी वजीर आणि तिथला सरपंच राजाभाऊ भोसे जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आदच्या माध्यमातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून धरली गाडी वळगाव डेमरे शेठ सावंत कुमारी रिया पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा शिवा ग्रुप विधान या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला गाडी पाले दिलेश शेठ जग्गाळे बबलू शेठ जग्गाळे संग्राम ग्रुप शिरोडे यांचा अधिकारी संग्राम संग्रामपाडा आणि त्याच्यावर कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजयपणे सोनारपडा शिवाभ्यांस बिदार सुरज सावंत अशोक सावंत संजय शिधार दैवळीकरांच्या ठिकाणी चेडा पाला चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानगरी ठरले आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन रोजी गाडी ज्योतिरिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चौहारी संजय शेठ गाराई गाडेवाडी कुमारी स्नेहा सुधाम चव्हाण उजनी रिया जयेश पडील साहिल विजय पडील सोनारपरा या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाले रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजय पटेल सोनारपडा शिवाग्रुप विधान स्नेहा सुधाम चव्हाण उजनी नासे यांचा या ठिकाणी बादशाह पाला आठ दिला परवान भो संजय गारवे गाडीवाडी चोराईकरांचा जुगार पाडा जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वरून गाडी आहे तो उद्याबाद प्रसन्न साई संदीप पवार वडोली निळेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाळी तास क्रमांक आठ वरती शरद बोरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाडा आणि त्या साई संदीप पवार वडोली निळेश्वर यांचा शंभू पाला विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेढगापुरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान हा या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात वरून गाडी कुमार आयुष अमरमाई भोपळ संदीप बाय माळी भोपळ इंजिनियर भाऊ राठोड वादळ ग्रुप पोपरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाळी आयुष अमरमाई भोपळ संदीपबाई माई तेजस तेजस्मा महामती खोमडे कोराळे यांचा ठिकाणी हरण्या आरटीएला इंजिनियर अमोलभाऊ राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवापारा देवा, देवा हाण्या आजच्या पेडगावकरांच्या माजनातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरली आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पावली छोटू डायवर छत्रपती संभाजीनगर करावी